ठाण्यात खासदार क्रीडा संग्राम महोत्सवाचा शुभारंभ. ठाण्यात खासदार क्रीडा संग्राम महोत्सवाचा भव्य शुभारंभ झाला आहे. कल्याण लोकसभेचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या संकल्पनेतून या महोत्सवाचे आयोजन करण्यात आले असून उद्घाटन सोहळ्यास भारताचे माजी क्रिकेटपटू आणि खासदार हरभजन सिंग उपस्थित होते. या महोत्सवात यंदा तब्बल 1 लाख खेळाडू सहभागी होणार आहेत. पोहणे, हाफ मॅरेथॉन, अंडरआर्म क्रिकेट आणि बैलगाडा शर्यतींसह अनेक आधुनिक खेळांचा यात समावेश करण्यात आला आहे. त्याचबरोबर लेझिम, प्रो गोविंदा, ढोल ताशा अशा पारंपरिक खेळांनीही क्रीडा संग्रामची रंगत वाढणार आहे. हा महोत्सव 15 ते 23 दरम्यान ठाणे, कल्याण, डोंबिवली, अंबरनाथ, उल्हासनगर आणि मुंब्रा येथे रंगणार आहे. या सोहळ्यात खासदार नरेश म्हस्के आणि विविध क्रीडा संघटनांचे प्रतिनिधीही सहभागी झाले होते. खासदार डॉक्टर शिंदे यांनी सांगितले की हा महोत्सव म्हणजे फक्त स्पर्धा नसून तरुणाईला प्रेरणा देणारी चळवळ आहे. खेळाडूंना यामुळे राष्ट्रीय स्तरावर मोठा मंच मिळणार आहे. मागील वर्षी 30,000 खेळाडू सहभागी झाले होते, तर यंदा 1 लाख खेळाडूंचा सहभाग अपेक्षित आहे. खेळाडूंसाठी मोफत जीवन विम्याची सोय करण्यात आली असून त्यांच्या उज्ज्वल भवितव्यासाठी शिष्यवृत्तीचीही सुविधा उपलब्ध आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या सांसद खेल महोत्सवाच्या आवाहनाला प्रतिसाद देत खासदार डॉक्टर शिंदे यांनी गेल्या वर्षापासून हा उपक्रम सुरू केला आहे. खेळ व्यक्तिमत्व विकास, शिस्त, संघभावना आणि आत्मविश्वास वाढवतात, असंही खासदार श्रीकांत शिंदे म्हणाले. स्थानिक खेळाडूंना मोठ्या मंचावर आपली चमक दाखवण्याची ही सुवर्ण संधी ठरणार आहे. ठाणे जिल्ह्यात क्रीडा संस्कृतीला नवे बळ देणारा हा खासदार क्रीडा संग्राम महोत्सव ठरणार आहे.